यंदा 2025 मध्ये 14 जानेवारी मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. 14 तारखेला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपासून ते सायंकाळी 4 वाजून 54 मिनिटांपर्यंत सुगड पूजा करण्याचा ववसायचा मुहूर्त आहे. पण 1.5 तासाचा राहुकाळ सुद्धा आलेला आहे. या राहू काळामध्ये सुगड पूजा करू नये किंवा ववसू नये. राहू काळ हा 3 ते 4:30, दुपारी 3 ते 4:30 या वेळेमध्ये राहुकाळ आहे. हा 1.5 तासाचा राहुकाळ मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये सुगड पूजा किंवा ववसा जो आहे तो तुम्ही करू नका. आजकाल बघा बरेच जण फक्त आपापल्या घरी सुगड पूजा करतात. एक सुगड तुळशी मातेजवळ ठेवतात आणि एक देवासमोर ठेवतात. पण आजही बऱ्याच भागांमध्ये, शहरांमध्ये मंदिरामध्ये जाऊन ववसायची पद्धत आहे. ज्या स्त्री देवता असतात त्यांना ववसलं जातं आणि त्या मंदिरामध्ये ज्या काही महिला आलेल्या असतात ते आपण एकमेकींना ववसत असतो. तर मंदिरामध्ये जर तुमच्याकडे जाण्याची पद्धत असेल तर मंदिरामध्ये जाताना एखादा ट्रे किंवा एखादं मोठं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद कुंकूचा करंडा ठेवायचा आहे किंवा पंचीपाळं ठेवलं तरी सुद्धा चालेल. एका छोट्या पणतीमध्ये जी बघा आपण जे आपले खण आहेत, म्हणजे आपण सुगड पूजनासाठी जे सुगड आणलेले आहेत, बरेच जण त्याला बोळकं सुद्धा म्हणतात, त्याच्यातल्या एका याच्यावर पणती असते, तर त्या पणतीमध्ये थोडासा गुलाल आणि त्याच्यामध्ये पांढरे तीळ मिक्स करायचे असतात. तर हे सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. ती पणती तुमच्याकडे नसेल, म्हणजे त्या सुगडावरचं झाकण तुमच्याकडे नसेल मातीचं, तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये सुद्धा थोडासा गुलाल आणि त्याच्यामध्ये पांढरे तीळ मिक्स करू शकता. हे आपल्याला त्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये ठेवायचं आहे, जे आपल्याला मंदिरामध्ये ववसण्यासाठी जाताना घ्यायचं आहे. त्याचबरोबर तिळगुळ ठेवायचे आहेत आणि खण ठेवायचा आहे. आता ही खण ठेवण्याची पद्धत जी आहे ना ती वेगवेगळ्या भागानुसार, शहरानुसार वेगवेगळी आहे. तुमच्या तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. जसं की बघा बऱ्याच भागामध्ये फक्त एक खण जो आहे तो ट्रेमध्ये मंदिरात ववसायला जाताना घेतला जातो. बऱ्याच भागांमध्ये 2 घेतले जातात खण आणि बऱ्याच एरियामध्ये तर 5ही खण जे आहेत ते ताटामध्ये घेतले जातात आणि ववसायला मंदिरामध्ये चाललं जातं. तर तुमच्याकडे जसं पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ते खण जे आहेत ते घेऊ शकता. त्याचबरोबर वाण घ्यायचं आहे. वाण म्हणजे कोणतं, जे आपण त्या खणांमध्ये सुगड पूजा करताना भरलं होतं ते वाण, जसं की गव्हाच्या ओंब्या, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, गाजर, ऊसाचे तुकडे, बोरं, तीळ, गूळ, हरभरा हे जे आहे तर हे साहित्य एका साईडला आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि यावर एखादं नवं कोरं ब्लाऊज पीस झाकायचं आहे किंवा एखादं कापड असेल तर ते झाकून आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. आपला खण कधीही उघडा नेऊ नये असं म्हटलं जातं. ववसताना रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मोजन्मीचा ववसा असं 3 वेळा म्हणायचं आहे.